निर्धार मेळावा पार पडला. आम्हाला प्रश्न विचारायचा आहे की हा जो निर्धार मेळावा होता, हा निर्धार मेळावा त्याच्यामध्ये हा निर्धार केला का की उद्धवजींना मुख्यमंत्री पदावर बसवायचं नाही? हा निर्धार त्यांनी केला का की आपल्याला आता विरोधी पक्ष म्हणून कायम राहायचंय? हा निर्धार त्यांनी केला का की बहिणींना, भावांना, ज्येष्ठांना या महायुती सरकारने ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजना त्यांना खोटं सांगून त्यांच्यापासून त्यांना परावृत्त करण्याचा निर्धार या महाविकास आघाडीच्या निर्धार मेळाव्यात काल पार पाडण्यात आला. सतत आम्हाला मिंधे सरकार म्हणून सतत बोलणारे उद्धवजी दिल्लीत हात जोडून, कमरेत वाकून, कटोरा घेऊन मला मुख्यमंत्री करा हे बोलत होते. 3-3 दिवस त्यासाठी त्यांनी दिल्लीत तळ ठोकला. मग आम्हाला मिंधे सरकार बोलण्याचा त्यांना अधिकार कोणता, कोणत्या नैतिक अधिकाराने ते आम्हाला बोलू शकतात? कारण आमचं जे बंड आहे, शिवसेनेचं जे बंड आहे, ते विचारांशी केलेलं स्वाभिमानाचं बंड आहे. आमच्या मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी केलेलं बंड हे स्वाभिमानाचं बंड आहे. हे मिंधे राहून केलेलं बंड नाही की आम्हाला मुख्यमंत्री करा म्हणून आम्ही दारोदार फिरतो आणि तुमच्याकडे याचना करतो की आम्हाला मुख्यमंत्री करा. कालच्या मेळाव्यामध्ये शिवसेनेची म्हणजेच उबाठाची, उद्धव balasaheb thackeray यांच्या पक्षाची पराभूत मानसिकता काल दिसून आली. कारण त्या पराभूत मानसिकतेमधून त्यांनी ही मागणी केली की ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्याचा उमेदवार मुख्यमंत्री म्हणून नको, ही पद्धत लागू करून देऊ नका. याचा अर्थ अगदी स्पष्ट झालेला आहे की उबाठाला हे कळून चुकलेलं आहे की त्यांचे आमदार जास्त निवडून येणार नाहीत, म्हणून उद्धव ठाकरेंनी सुरुवातीलाच सांगितलं की ज्यांचे आमदार जास्त निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री नको, ही भूमिका घ्या, कारण उबाठाचे आमदार निवडून येणार नाहीत हे त्यांना कळून चुकलेलं आहे. आणि ती त्यांची मानसिकता कालच्या निर्धार मेळाव्यामध्ये ही पार पडलेली आहे, ती लोकांसमोर आलेली आहे. काँग्रेसनी आणि NCPनी शरद पवार साहेबांच्या स्पष्ट केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री नकोत. ज्या महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून जर भांडणं आत्तापासून सुरू आहेत तर ही महाविकास आघाडी महाराष्ट्राचा विकास कसा करू शकेल हा प्रश्न आता लोकांना पडलेला आहे. पुन्हा एकदा खोटं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा सुरू झालेला आहे. कालच्या निर्धार मेळाव्यामध्ये स्वतः असं बोलावं लागतंय की संविधानावर संकट आहे हा खोटा बागुलबुवा एका खऱ्या बागुलबुवाने काल जनतेसमोर मांडला. संविधानावर संकट आलंय हा खोटा बागुलबुवा एका खऱ्या बागुलबुवाने या निर्धार मेळाव्यात मांडलेला आहे. कारण संविधानाचा आणि राज्यातल्या निवडणुकीचा संबंधच येत नाही असं स्पष्ट असताना अशा प्रकारच्या गोष्टी परत परत करणं म्हणजेच महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजतात की काय असा सवाल आम्हाला त्यांना विचारावा असा वाटतो. त्यानंतर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना ही विरोधकांच्या पोटात इतकं दुःख करते, इतका पोटशूळ करते की सुप्रिया सुळे सारख्या राष्ट्रवादीच्या नेत्या, आम्ही ज्यांना सुशिक्षित समजत होतो, पण त्या सुप्रिया सुळेंनी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेतला आणि कॉपी पेस्ट करायला लागल्यात असं दिसून आलेलं आहे. ज्या ट्विटवर सुप्रिया सुळे लाडकी बहीणवर टीका करतायत त्या ट्विट कोणी केलेलं आहे, ते लिहिलेलं कोणी आहे, त्याच्या खालचं नाव काय आहे, कोणाचा कॉपी पेस्ट केलेला आहे याचा काहीही संबंध नाही. पण खोटं लिहायचं, खोटी बातमी टीव्हीवर टाकून ती आम्ही लिहिलेली आहे किंवा त्या बातम्या आम्ही केलेल्या आहेत की आम्ही बहिणींचे फॉर्म नाकारणार आहोत ज्या येणार नाहीत त्यांचा, ही खोटी बातमी ट्विटरच्या माध्यमातून टीव्हीवर सांगून आमच्यावर टीका करण्याचा जो केविलवाणा प्रयत्न सुप्रिया सुळेंनी केलाय त्याचा निषेध या संपूर्ण महाराष्ट्रातल्या भगिनी करतायत. कारण एक प्रकारे तो या सरकारचा किंवा महायुतीचा अपमान नसून या महाराष्ट्रातील लाखो बहिणींचा अपमान आहे. कारण या महाविकास आघाडीने हा चंग केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळू नयेत, महिलांच्या योजना यशस्वी होऊ नये, महिला या दुःखात आणि अशा प्रकारे अत्याचारामध्ये खितपत राहाव्यात, त्यांचं सक्षमीकरण होऊ नये, हा जो महाविकास आघाडीचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे त्याचाच एक भाग म्हणून सुप्रिया सुळे अशा प्रकारच्या टीका करतायत. आणि आमचं त्यांना सांगणं आहे की अशा प्रकारचा खोटे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न जो लोकसभेमध्ये यशस्वी झाला तो प्रयत्न यावेळी आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही. तुम्ही जे जे खोटं घेऊन याल त्याच्या विरोधात सत्य घेऊन जनतेसमोर जायला आम्ही तयार आहोत. आणि पुन्हा एकदा सांगतो की सुप्रिया सुळेताईंनी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या खोट्या नरेटिव्ह या अभ्यासक्रमात जो भाग घेतलेला आहे त्या अभ्यासक्रमातून त्यांनी बाहेर यावं आणि खरं बोलायला शिकावं अशी आमची त्यांना विनंती आहे. सामन्यामधून नेहमीच टीका केली जाते. सामन्यामधून 16 ऑगस्टच्या सामन्यामध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्राच्या तिजोरीत खडखडाट आणि 2.5 लाख शेतकऱ्यांचे 346 कोटी दिलेले नाहीत. हे सामनामध्ये 16 ऑगस्टला सांगण्यात आलं. सामनामध्ये 17 ऑगस्टला पण हेच सांगण्यात आलं. पण मी तुमच्या माहितीसाठी दाखवतोय की इकडे जर तुम्ही बघाल तर इथेच सामनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की प्रोत्साहनपर अनुदानास पात्र ठरलेल्या 14,98,000 कर्जदात्यांना 2,427 कोटीचं वाटप करण्यात आलेलं आहे. हे इथेच लिहिलंय. म्हणजे 14,98,000 शेतकऱ्यांना आम्ही वाटप केलं, 2,427 कोटीचं वाटप केलं. पण हे असताना खोटं नरेटिव्ह इकडे फक्त टाकायचं की 2.5 लाख शेतकऱ्यांना 346 कोटी रुपये थकवले, पण जे 14,00,427 कोटी रुपये दिले त्याची हेडलाईन नाही. हे जनतेने या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की हा सामना पेपर कशा प्रकारचं खोटं नरेटिव्ह लोकांसमोर घेऊन येतात याचं उत्तम उदाहरण, दोन उदाहरणं तुम्हाला दिली खोट्या नरेटिव्हची. एक सुप्रिया सुळेंची व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी की ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणीबद्दल काही लिहिलेलं नाही, कोणी आम्ही स्वतः तो मेसेज दिलाय असंही कशातही नाही, स्वतःच मेसेज तयार केलाय, स्वतःच तो टीव्हीवर टाकलाय, स्वतःच सांगितलेला आहे की तो मेसेज आम्ही टाकलाय, त्याचा उल्लेख कुठेही नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचं खोटं नरेटिव्ह करण्याचे प्रयत्न यांचे सुरू झालेले आहेत. कारण आता जो कालच एक सर्वे आला, एका न्यूज चॅनलने सर्वे केला होता AI base, त्याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे की सगळ्यात चांगली कामगिरी या सरकारची आहे. 65% लोकांनी सांगितलेलं आहे की महायुतीची कामगिरी सगळ्यात चांगली आहे. 70% लोकांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न महायुतीने केलाय, शेतकरी समाधानी आहेत, हे त्या सर्वेमध्ये सांगण्यात आलं. 65% लोकांनी हे पण सांगितलं की बेरोजगारी कमी झालेली आहे आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी या सरकारने काम केलेलं आहे. कोणता मुख्यमंत्री तुम्हाला योग्य असतो हे ज्यावेळी विचारण्यात आलं त्यावेळी देवेंद्र फडणवीसांना 45% लोकांनी संमती दिली, कारण त्यांचं 5 वर्षाचा कारभार होता. एकनाथरावजी शिंदे साहेबांना 37% लोकांनी पसंती दिली फक्त 2 वर्षाच्या कारभाराला. म्हणजे जर एकनाथराव शिंदे साहेबांचा कारभार 5 वर्ष झाला तर जवळजवळ 80% लोक एकनाथरावजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री म्हणून संमती देतील. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, शेवटच्या नंबरवर जर कोण असतील तर ते 22% उद्धव balasaheb thackeray आहेत. म्हणजे लोकांनी पण नाकारलेलं आहे, महाविकास आघाडी पण तुम्हाला नाकारते आहे आणि तरी तुमचं चाललंय की मला मुख्यमंत्री बनवा. मला असं वाटतं की महाविकास आघाडीने मला मुख्यमंत्री बनवा हा सिनेमा काढण्यास काही हरकत नाही. प्रमुख भूमिकेत उद्धव balasaheb thackeray असतीलच. धन्यवाद.
विधानसभेच्या तोंडावरती या संपूर्ण योजना काढण्यात आलेल्या आहेत अशी तक्रार देखील सुप्रिया सुळेंनी केलेली आहे. वारंवार पत्रकार परिषदेमध्ये आणि त्याचबरोबर ट्विट करून देखील अशा प्रकारची माहिती दिली.
कसं आहे, आता सुप्रिया सुळे किंवा महाविकास आघाडीच्या ताब्यात बोलण्यासारखं काही राहिलेलं नाहीये. आम्ही जेवढ्या योजना आमच्या सरकारने काढल्या, माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी काढल्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, ह्या सगळ्या योजना यशस्वी झालेल्या आहेत. कारण समाजाची नाळ ओळखण्याची ताकद एकनाथरावजी शिंदे साहेबांमध्ये आहे. आज लाडकी बहीण योजना इतकी पॉप्युलर झालेली आहे की खेड्यापाड्यात प्रत्येक घरामध्ये लाडकी बहीण पोचलेली आहे. आज महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात 50% महिलांना STची सवलत आहे. KG to PG doctor engineer पर्यंत शिक्षण फ्री केलेलं आहे. मग या सगळ्या योजना काढताना निवडणुका नव्हत्या, त्याच्यामुळे ही टीका करणं की निवडणुकीसाठी योजना आहे हे संपूर्णपणे खोटं आहे. हा खोटा नॅरेटिव्हचा प्रकार आहे.
त्यांनीच ही सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे सुप्रिया सुळे सारख्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थिनी काय बोलतायत, मला वाटत नाही की याच्याकडे महाराष्ट्र आता लक्ष द्यायला तयार आहे. कारण महाराष्ट्राच्या जनतेला कळून चुकलेलं आहे की महायुतीचं सरकार आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राला नंबर 1 वर नेण्याचं पूर्ण काम आणि विडा या सरकारने उचललाय आणि आपण घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामुळे या यांच्या फडतूस टीकेला कोणीही लक्ष द्यायला तयार नाही.
सरकार पवारांना घाबरत आहे अशा प्रकारचं वक्तव्य ते अजित जयंत पाटलांनी केलेलं आहे. कसं त्या वक्तव्याकडे आणि पवारांना खरंच सरकार घाबरत आहे काय वाटतं?
बघा, मगाशी मी सांगितलं की पवार साहेबांनी सांगितलं की संविधानाचं संकट अजून टळलेलं नाही, म्हणून मी मगाशी सांगितलं की संविधानाचा खोटा बागुलबुवा महाराष्ट्रातल्या खऱ्या बागुलबुवानी तयार केलेला आहे. याच्यातच उत्तर आलं. संविधानाचा खोटा बागुलबुवा हा महाराष्ट्रातल्या खऱ्या बागुलबुवानी तयार करून लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतायत, पण तो प्रयत्न यशस्वी होणार नाही. हे सरकार जनतेचं आहे आणि जनता कोणत्याही नेत्याला घाबरत नाही. आमचे मुख्यमंत्री हे कॉमन मॅन आहेत, सामान्य माणूस, आणि सामान्य माणूस कोणत्याही राजकारण्याला किंवा राजसत्तेला घाबरत नाही. त्याच्यामुळे आमचं सरकार सामान्यांचं आहे, जनतेचं सरकार आहे आणि जनतेचं सरकार कोणत्याही राजनेत्याला घाबरण्याच्या तयारीत कधीच नसतं. त्याच्यामुळे कोणाला घाबरण्याचा प्रश्नच येत नाही.
सर, एक महत्वाचा प्रश्न म्हणजे तो पूर्ण भारतभर सुरू आहे, तो म्हणजे महिलांच्या सुरक्षिततेबाबतचा. महिला डॉक्टरवरती अत्याचार झाल्याच्या नंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सोबत त्यासोबतच देशभरामध्ये जे मेडिकल सर्व्हिसेस त्या बंद करण्यात आले आहेत. महाडकडून या ठिकाणी आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. कसं बघताय महिलांच्या सुरक्षिततेकडे आणि आपलं सरकार कशा प्रकारे या ठिकाणी सक्षम असणार आहे याबाबत?
महिलांची सुरक्षितता हा देशामधला, आपल्या देशातच नव्हे तर जगातल्या प्रत्येक देशातील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जे कलकत्त्याला झालं ते दुर्दैवी झालेलं आहे. पूर्ण सहानुभूती आणि आमचे आस्था, आमचे विचार त्या भगिनीच्या मागे आहेत. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना न होण्यासाठी पोलीस खात्यामध्ये वेगवेगळ्या सूचना केलेल्या आहेत. झिरो टॉलरन्स महिलांवरील अत्याचाराला आमच्या सरकारमध्ये आहे आणि महिलांना पूर्णपणे सक्षम करण्यासाठी, महिलांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, त्यांचा महिलांचा भाऊ माझा पाठीराखा हे आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर सरकार खूप गंभीर आहे आणि जास्तीत जास्त उपाययोजना करून प्रत्येक महिला या महाराष्ट्रात सुरक्षित कशी राहील याचा प्रयत्न आमचं सरकार करतंय आणि याच्या पुढेही करत राहील.
सर, टाइम्स नावचा एक सर्वे आहे. सर्वेनुसार मुख्यमंत्र्यांचं काम कसं आहे याच्यावरती उत्तर देताना ओपिनियन पोलमध्ये आहे ते 35% लोकांनी चांगलं सांगितले, तर 21% लोकांनी सरासरी आणि 30% लोकांनी चांगले नाही असं मत नोंदवलेलं आहे. कसं बघता या सर्वेकडे? 14% लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या कामावरती प्रतिक्रिया आहे ती दिलेली नाहीये. काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण सर्वेचा किती परिणाम आहे तो होईल?
बघा, तुम्ही 35% लोकांनी सांगितलेलं आहे की काम चांगलं आहे. 2 वर्षाच्या कामाला 35% लोकांनी संमती दिली आहे. 21% लोकांनी सांगितलंय सरासरी आहे, म्हणजे त्यांच्या कामाला पाठिंबा आहे की काम चांगलं आहे. आता प्रत्येकाच्या काही योजना असतील त्या झाल्या नसतील म्हणून ते म्हणत असतील सरासरी. म्हणजे तसं बघायला गेलं तर 35 आणि 20 55 आणि तो एक 56% लोकांनी सांगितलंय की मुख्यमंत्र्यांचं काम चांगलं आहे. जे 14% आहे ते काय बोलायला तयार नाहीत, त्याच्यातले तुम्ही 50% तरी पकडा की ते म्हणतील की चांगलं आहे, 50% नाही म्हणतील. मग 50% त्याच्यातले 7% जरी तुम्ही बघितले तरी ते जातात 58%. 58% लोकांनी जर 100रातल्या सांगितलंय की मुख्यमंत्र्यांचं काम चांगलं आहे तर मुख्यमंत्र्यांचं काम नक्कीच चांगलं आहे. आणि मुख्यमंत्री जर 2 वर्षामध्ये, मगाशी मी सांगितलं की दुसऱ्या एका सर्वेमध्ये मुख्यमंत्र्यांचं काम 37% लोकांनी सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे पाहिजेत. हे 2 वर्षाच्या कामगिरीवर 37% लोकांनी सांगितलंय. 5 वर्षाच्या कामगिरीवर 80% लोक नक्कीच सांगतील की मुख्यमंत्री आम्हाला एकनाथरावजी शिंदे पाहिजे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी जे निर्णय 2 वर्षात घेतलेले आहेत एवढे निर्णय कोणीच घेतले नव्हते. समाजातील प्रत्येक घटकाला खुश आणि सुखी करण्याचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो आदरणीय एकनाथरावजी शिंदेंनी केलाय. त्याच्यामुळे टाइम्स नावचा सर्वे घ्या, कालचा झी AIचा सर्वे घ्या, या सगळ्यांमध्ये मुख्यमंत्री साहेबांच्या कामाला अगदी लोकप्रियतेची वारेमाप पसंती लोकांमध्ये आहे.
म्हणजे हा सर्वे आहे तो 2 वर्षाचा करण्यात आलेला आहे, 5 वर्षाचा सर्वे तुम्ही बोलताय, मग आता तर टर्म संपतोय विधानसभेचा, काय वाटतं मग पुढचा टर्म देखील मुख्यमंत्री म्हणून eknath shinde असतील आणि या पूर्ण पुढच्या टप्प्यामध्ये हे संपूर्ण कव्हर करताय?
एक लक्षात घ्या की महायुतीचं सरकार आहे, महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय महायुतीचे वरिष्ठ नेते घेतील. तुम्ही आताच जी भूमिका म्हणताय की आताच्या भूमिकेमध्ये या सरकारमध्ये सगळ्यात लोकप्रिय नेता कोण आहे तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत, बाकीचे मंत्री आहेत, पण सगळ्यांमध्ये सगळ्यात लोकप्रिय महाराष्ट्रातील एकमेव नेता आहे की ज्याच्यावर एकही डाग नाही, ज्यांनी सामान्यांसाठी काम करण्यासाठी तो झटतोय आणि सामान्यांमध्ये एक सामान्य आपला माणूस म्हणून ज्याची प्रतिमा आहे ते लोकप्रिय नेते एकनाथरावजी शिंदे आहेत. आणि त्याच्यामुळे आजच्या घडीला तर लोकप्रिय एकच नेता आहे एकनाथरावजी शिंदे साहेब सगळ्यात जास्त. त्याच्यामुळे तीच प्रतिक्रिया पुढच्या ज्यावेळी महायुतीचं सरकार येईल त्यावेळी पण लोकप्रिय एकनाथरावजी शिंदेच असणार आहेत. मुख्यमंत्री कोणाला करणार याचा निर्णय सर्वोच्च नेते घेतील, त्याबद्दल आम्ही आता बोलणार नाही, कारण तेवढं आमचं स्तर नाही आहे, तो निर्णय सर्वोच्च नेते घेतील.
सर, महायुतीमध्ये पाहायचं झालं तर राष्ट्रवादी पक्ष देखील आहे, परंतु राष्ट्रवादी पक्षामध्ये असणारे अजित पवार ते बारामती मतदारसंघ कुठेतरी बदलतील अशा प्रकारच्या चर्चा आहे. त्यांच्यासोबतच परवा झालेल्या जरांगेंच्या पूर्णपणे नाशिकमधल्या सभेनंतर छगन भुजबळ देखील त्यांचा मतदारसंघ बदलतील अशा प्रकारच्या चर्चा आहेत. कसं बघताय ह्या संपूर्णपणे बातम्यांकडे? कारण कुठेतरी मराठा समाज असेल किंवा मग अन्य संघटना असेल त्यांच्यामुळे मतदारसंघ बदलावे लागतायत का?
नाही, मला असं वाटत नाही की ते हे फुल खूप लवकर बोलल्यासारखं होईल की ते मतदारसंघ बदलतील, वेळ आल्यावरच आपल्याला कळेल. परंतु मराठा आरक्षणाचा काही तसा प्रश्नच येत नाही, कारण महायुती सरकारने 10% मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्राची सुरुवात महायुतीच्या सरकारमध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केली. कोर्टात टिकेल असं 10% आरक्षण दिलेलं आहे. सगळ्या जे महामंडळ आहेत की ज्याच्यातून मराठा समाजाला मदत मिळते त्याचा निधी वाढवलेला आहे. लोकांना, मुलांना नोकऱ्या मराठा आरक्षणाच्या खाली दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे मराठ्यांसाठी महायुतीच्या सरकारने जेवढं काम केलंय त्याच्या काकणभर काम पण महाविकास आघाडीने केलेलं नाही, हे मी सांगू इच्छितो. आणि दुसरी गोष्ट की हा शेवटी एनसीपीचा अंतर्गत मामला आहे की कोणता मतदारसंघ निवडायचा कोणता निवडायचा नाही, पण बाकीच्या आरक्षणामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत असं मानायला आम्ही तयार नाही, कारण आम्ही आरक्षणासाठी सगळ्यांसाठी चांगलं काम केलंय. ओबीसीला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिलंय, त्याच्यामुळे ओबीसींचा पण प्रश्न तसा काही येत नाहीये. सगळे व्यवस्थित आहेत, सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे करतायत. Thank you.